हाय हॅलो नमस्ते, मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या एक एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर हा पण खूप जुना व्हिडिओ, जुना म्हणजे सा सा पंधरा एक दिवसाआधीचा व्हिडिओ आहे. तर मी शॉर्ट व्हिडिओ शेअर केलेला आहे याबद्दल, तर नक्कीच बघा. आणि हा मोठा व्हिडिओ बनवते आणि टाकते. तर आता मिस्टरांसाठी मी चिप्स बनवून दिले होते, चिप्स म्हणजे सॉरी केळीची भाजी. तर त्यांना साबुदाणे वगैरे आवडत नाही खायला आणि मेन म्हणजे करायला मला पण आवडत नाही ते एवढे, त्याच्यामुळे कधीतरी नेतात ते. मग असंच वेगळं वेगळं आयटम करून देते. तर मग चहा बनवून दिली मी त्यांना, म्हटलं आज उपवास आहे, शनिवारचा दिवस होता. आणि ते केळीचे जे साल होते ते मी पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि लगे हात जे कामं दिसतात समोर ते करत राहते मी, जेणेकरून मला नंतरून स्पेशल वेळ काढायला म्हणजे वेळ मेहनत घ्यावी नाही लागत किंवा वेळ काढावाच काढायलाच हवा असं काही नसतं कंपल्शन. तर जेवढं आलं तेवढं समोर मी करत राहते. तर आता इथे मी रात्री भिजत घातले होते काजू बदाम मनुके, सॉरी काजू नाही बदाम मनुके आणि खारीक. तर ते मिस्टरांना मी नाश्ता वगैरे सगळं देऊन दिलं आणि ते गेले, त्यांचा टिफिन वगैरे पण पॅक झालेला आहे आता. तर ते गेल्यानंतर मुलं झोपलेले होते, म्हणून रोज माझा असं फिक्स नसतं की मी या या वेळी असं करणारच आहे किंवा हे काम करणार आहे की ते काम कर. जर आज हे मी सहा वाजता करते तर दुसऱ्या दिवशी भरोसाच नाही आहे की मी सहा वाजता करीन ही गोष्ट किंवा हे काम. तर मी ते दहा वाजताही करू शकते किंवा दहा वाजताही करावं लागतं, कारण मुलं जागी असल्यामुळे मग ते काम होत नाही. तर आता ते झोपलेले होते त्यामुळे मग मी पटपट सगळं झाडू मारून घेतला, इकडनं तिकडे पूर्ण पोर्चला झाडू मारलेला आहे, मी दाखवलेलं एवढंच आहे. तर त्यानंतर मला झाडांची खूप आवड आहे, बघू शकता किती झाडं आहेत माझ्याजवळ आणि मी हे घरीच सगळं मेंटेन करते हे झाडं. आणि त्याचबरोबर कलम वगैरे लावून जास्त करून मी लावलेले आहेत झाडं. तर सगळे पाणी वगैरे टाकून घेतलं, बाहेर सडा वगैरे पण टाकून घेतला, मी झाडांना पाणी टाकून घेतलं आहे. तर बरं वाटतं, थोडंसं फ्रेश वाटतं. तर इथे वेदूची आंघोळ झालेली होती. आता घरात येऊन वेदू उठलेला होता, वेदूची आंघोळ केली आणि मोक्ष खेळत होता त्याचं त्याचं त्याच्यासमोर असं राहिलं की थोडंफार खेळतो तो, थोडंसं चिडचिड करायला लागला की परत त्याला थोडंसं खेळवायचं, परत मग असं तेच रुटीन. तर त्याचे कपडे वगैरे घालून घेतले आणि आता त्याची तयारी करून घेते, त्याला क्लासला पाठवायचं आहे मला. सध्या तर स्कूल बंद होत्या, म्हणजे स्कूल सुरू झालेल्या नव्हत्या, पण मी क्लासला टाकून घेतलेलं होतं. तेवढं तरी तो त्यानिमित्ताने थोडंसं कॉन्सन्ट्रेट करता मुलं अभ्यासाकडे, कारण आता एवढं दीड महिन्यापासून त्यांचं लक्ष म्हणजे माझ्या मुलाचं तरी लक्ष नव्हतं, एवढं लक्ष दिलं जात नव्हतं. तर मी क्लास लावून घेतलेला आहे, त्यामुळे म्हणजे सोपं पडतं थोडंसं, एकदम त्याच्यावर दडपण नाही येणार. आता नेक्स्ट इयर जेव्हा ते जातील स्कूलमध्ये रेग्युलर तेव्हा. तर आता त्याची मी आवरलं आणि हे मागचं बेडचं सगळं आवरून घेते, अंथरूण वगैरे, परत बेडशीट व्यवस्थित लावणं असं. तर बरं दिसतं रूम, जरा फ्रेश वाटतं आपल्याला, सगळं व्यवस्थित जाग जागच्या जागी ठेवल्या आपण वस्तू तर. त्याचबरोबर आता वेदू इथे हट्ट करत होता की मम्मी मला चहाच प्यायची आहे, तर कधी कधी पिता मागतो तो, नाहीतर दूध वगैरे घेतो. तर मी कधी कधी देतेच, कारण आम्ही पण कधी कधीच घेतो, त्यामुळे मग ठीक आहे, एखाद्या वेळेस इच्छा होते तर द्यायला काही हरकत नाही. त्यामुळे मग मी त्याला चहा थोडी एक्स्ट्राचीच बनवलेली होती तेव्हा, तर मग मी पण आणि तो पण असं घेऊ म्हटलं. तर आता मी चहा वगैरे गरम करते आणि सोबतच चहासोबत पाव घेतो आहे. मला चहासोबत पाव खायला खूप आवडतं, तुम्हाला कोणाकोणाला आवडतं नक्कीच कमेंट करा. आणि स्वीटवाले पाव छान लागतात मला तरी, ते जे थोडेसे जिरा वगैरे असं त्या त्या टाईप पाव नाही आवडत मला. तर आता इथे बघा चहा वगैरे घेऊन घेते मी, उकळते सॉरी. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ थोडासा पण आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर छान छान कमेंट पण करा. त्याला दूध टाकून घेते मी आणि थोडंसं चहा देते दुधामध्ये, पण पूर्ण चहा देत नाही मी वेदूला. तर तुम्हाला कशा पद्धतीचे व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला कमेंट करा, जेणेकरून मला नवीन नवीन आयडियाज येतील आणि मी तुम्हाला तुमच्या रिक्वायरमेंटनुसार मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करू शकते किंवा तुमची थोडीफार हेल्प करू शकते कुठल्या गोष्टींमध्ये. आणि माझंही काही चुकत असेल तर तुम्ही पण नक्कीच मला कमेंट करून श सांगू शकता. तर आता इथे बघा चहा गाळून घेतलेली आहे मी, वेदूला पण देऊन देते चहा. आणि मस्त आता चहा आणि पावसा बेत झालेला आहे आणि आम्ही आता मस्त चहा पाव खाऊन एन्जॉय करू. या तुम्ही पण चहा पाव खायला. वेदूला हे ॲक्टिव्हिटीजचं टॉयज आणलेलं आहे, त्याच्याने कसं त्यांचे मेमरी स्ट्रॉंग होते आणि ते जसं की हे टॉयजने गाडी बनवू शकतो, परत रोबोट बनवू शकतो, बिल्डिंग्स वगैरे. तसं आपला जो त्यांची जी मेमरी असते ती शार्प होत चालते, त्याच्यामुळे मी मोस्टली असेच खेळणे आणायला रेफर करते वेदूला. तर तो खेळतो पण आणि आणि कलरफुल असल्यामुळे मोक्षला पण ते अट्रॅक्टिव्ह वाटतं आणि तो पण त्यासोबत खेळतो. तर आता मी त्याला सांगत होते की पाव घेतो, नाही म्हणत होता की थंड असल्यामुळे मला पाव नाही खायचं, गरम राहिलं असतं तर मी खाल्लं असतं, आता मी पिऊ शकतो थंड असल्यामुळे. तर तो पाव नाही म्हणत होता. आणि बघा किती अर्जंट आहे मुलांचं बघायचं, किती वाकून वाकून बघतोय ते कार्टून्स. हे कार्टून्स खरंच हे कार्टून पण ते कार्टूनच आहे. तर चला या चहा पाव घ्यायला.
आणि आणि येथे मोक्षची पण आंघोळ राहिलेली, तर आता मी चहा पाव घेऊन मोक्षची आंघोळ करून घेईल आणि त्याचबरोबर त्याची तयारी वगैरे आणि वेदूला क्लासला मला सोडायला जावं लागेल. मोक्षला घेऊन जाते मी सोडायला, कारण सकाळी एवढं ऊन वगैरे नसतं, तर मग त्याचं पण खेळ फिरणं होऊन जातं, तर फ्रेश वाटतं. तर येथे बघा आंघोळ बाकी साहेबांची आणि आता आंघोळ करायला घेऊन जातो आहे. मॉलिश करून आंघोळ करून घेते मी त्याची. इथे मॉलिश पण झालेली आहे. तर खेळतोय, थोडा वेळ राहू देते आणि मग आंघोळीला घेऊन जाईल. मग आंघोळीला घेऊन गेल्यानंतर वेदूला क्लासला सोडल्यानंतर परत घरातली कामं, मोक्षला झोपवणं, परत त्याच्यासोबत खेळणं असंच चालू राहतं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.